शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याला दोन हजार वीस चा पीक विमा मिळालाच पाहिजे. दोन हजार तेवीस चोवीस चा पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे. शेतकऱ्याला हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे. त्याचबरोबर शेत शेतकऱ्याचा हक्काचा हमीभाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. या मागण्यांसाठी गेल्या चार दिवसापासून माजलगाव तालुक्यातील मोठेवाडी, माजलगाव पर येथे परभणी चौक, पात्रूड येथे लोणगाव फाटा आणि आज माली पारगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि शासनानं या आंदोलनाची दखल घेऊन तत्काळ कर्जमाफी करावी, सरसकट पीक विमा द्यावा, सरसकट अनुदान द्यावं आणि हक्काचा हमीभाव द्यावा अशी आमची या ठिकाणी मागणी. शेतकऱ्याच्या विम्यासाठी, शेतकऱ्याच्या नुकसानीसाठी कोणी रस्त्यावर यायला तयार नाही, कोणी आमदार खासदार बोलायला तयार नाही. अलीकडे आता आपल्या तालुक्यातले दहा बारा लोक गावोगाव जाऊन बैठका घ्यायला लागलेले आहेत आणि बैठक घेऊन लोकांना वाटतं आता काहीतरी कारखान्याचे पैसे देते, काहीतरी सांगते नवीन भाव, लोक जाऊन बसतेत आणि हे सांगतेत काय नाही. आता एवढी बरीच माझ्याकडे लक्ष ठेवा. अरे तुझ्या तीन पिढ्या सांभाळल्या आम्ही. अरे आमच्या तुझ्या तीन पिढ्या सांभाळताना आमच्या चार पिढ्या मातीत गेल्या. आमच्या आज्याच्या डोक्यावर कर्ज होतं, बापाच्या डोक्यावर कर्ज आहे, आमच्या डोक्यावर कर्ज आहे. आम्ही आमच्या पुढ पुढच्या पिढीला काय देणार आहे? त्याच्या डोक्यावर कर्ज देणार आहे भावांनो. आणि हे जर कर्ज द्यायचं नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या हक्काचा हमीभावाचा लढा आपल्याला या ठिकाणी भक्कमपणे लढावा लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला हॉटेलची किंमत मोजायची तयारी ठेवावी लागणार आहे.